चला, शेवटचा प्रश्न समाधान आवताडे. डायरेक्ट प्रश्न विचारा, भूमिका मांडू नका.
हो अध्यक्ष महोदय, पण थोडी पार्श्वभूमी सांगावं लागेल, त्याशिवाय प्रश्न समजणार नाही आहे.
नाही, बिलकुल सांगू नका. ऐका, नाही नाही पाच मिनिटं एका प्रश्नासाठी द्यायचं आहे. सन्मान्य सदस्यांनी विचारलंय, त्यांनी दोन प्रश्न विचारले. भूमिका मांडल्याशिवाय प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, मी आज या निमित्ताने एवढंच विचारू इच्छितो की जसं वृक्ष लागवडीचं या ठिकाणी अकरा हजार झाडं लागणे हे माझ्या मतदारसंघामध्ये मंगळवेढा तालुक्यामध्ये झालेलं आहे, तर त्यावेळेला एक हजार सुद्धा झाडं तिथं लावलेली नव्हती अध्यक्ष महोदय. आणि तिथले सरपंच त्या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्यांच्याकडे ज्या वेळेला तक्रार करायला गेले तर वन अधिकाऱ्यांनी त्या सरपंचाला, डोनज म्हणून गाव आहे मंगळवेढा तालुक्यामध्ये, तर त्या सरपंचाला त्या ठिकाणी दम दिला गेला की त्या ठिकाणी मी तू सरकारी कामात अध्यक्ष महोदय महत्वाचा आहे, हा घोटाळा तिथून तर सुरुवात झालेला आहे.
प्रश्न विचारा हो. नाही नाही, आपण प्रश्न विचारा ना, उत्तर देतील ना.
तर अध्यक्ष महोदय असे अनेक घोटाळे आहेत. तर अध्यक्ष महोदय त्या जिथं जिथं ज्या ठिकाणी वन विभागाचे अक्वायर केलेली जिथं हे आहेत, जिथं झाडं लावायची आहेत, ज्या ठिकाणी झाडं लावलेली आहेत तिथं पानवटे, C C dam, check dam, मातीचे हे जी करायची जी नुसते हे कागदावरतीच केलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि हे कागदावरती करून त्या वन्यजीव प्राण्यांचं त्या ठिकाणी जिथं पाणी टँकरने टाकायचं आहे तिथं पाणतळे न करता त्या ठिकाणी टँकरचंही बिल काढलं जातंय, ते पाणतळेचंही बिल काढलं जातंय.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. माननीय मंत्री महोदय उत्तर करा.
आणि अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक मिनिट, अहो अध्यक्ष महोदय मी विचारतो ना, पार्श्वभूमी नाही सांगितलं याच्यावर कारवाई काय करणार म्हणल्यावर काय सांगणार आहे?
नाही नाही आपण प्रश्न नाही विचारले तर मंत्री महोदयाला ज्या माहिती आहे त्या सांगतील. असं आहे, आज जवळजवळ सगळ्या लक्षवेधी आपल्याला आज अंतिम आठवडा प्रस्ताव, गिलोटीन, दोनशे त्र्याण्णवचे प्रस्ताव हे सगळे घ्यायचे. त्यामुळे चला प्रश्न विचारा मंत्री महोदय.
न्याय मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय या सगळ्या गोष्टीचा या C C T C C T T C M, check dam, माती तिथल्या आतले असणारे पानवटे हे न करता बिलं उचललेले आहेत, हाही मोठा घोटाळा आहे. तर माझी मंत्री महोदयांना आपल्या मार्फत विनंती आहे, या सगळ्या कामांची खातेनिहाय चौकशी करून अध्यक्ष महोदय त्याचे फोटो सुद्धा या ठिकाणी मी आणलेले आहेत, या सगळे
चला मंत्री महोदय उत्तर.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी बऱ्याच कामाचा उल्लेख केलेला आहे.
अध्यक्ष महोदय.
त्यांच्याकडे जे जे पुरावे असतील ते त्या ठिकाणी माझ्याकडे पाठवावेत. पुन्हा मी सांगतो की सूक्ष्म पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करून जे घटक त्याला जबाबदारी असतील त्या सर्वांवर कार्यवाही करण्यात येईल.
चला लक्षवेधी क्रमांक दोन.